खासदार Sanjay Raut यांनी आणखी एक फोटो ट्वीट केलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुंड निलेश घायवळचा हा फोटो आहे, जो संजय राऊतांकडून ट्वीट करण्यात आलाय. Maharashtra मध्ये गुंडाराज आहे, गुंड आणि दरोडेखोरांसाठी चालवलेलं राज्य सध्या आहे, अशी टीका राऊतांनी केली आहे. गृहमंत्री आणि पुणे पोलीस आयुक्तांनी या सगळ्या संदर्भातला खुलासा करावा अशी मागणी आपल्या ट्वीटच्या माध्यमातून Sanjay Raut करतात. तर संजय राऊतांनी ट्वीट केलेल्या फोटोमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार संतोष बांगर आणि गुंड घायवळ यांचा एकत्रित फोटो आपल्याला पाहायला मिळतोय. काल श्रीकांत शिंदेंचा फोटो ट्वीट केलेला होता संजय राऊतांनी आणि आज मुख्यमंत्र्यांचा फोटो एका गुंडासोबत राऊतांनी ट्वीट करून काही सवाल विचारले. तर खासदार संजय राऊतांनी आपल्या ट्वीटमध्ये नेमकं काय म्हटलंय ते सुद्धा पाहूया. गुंड आणि दरोडेखोरांनी गुंडांसाठी चालवलेलं राज्य, हे महाशय कोण आहेत असा सवाल त्यांनी ट्वीटमधनं विचारलेला आहे. त्यांचं नेमकं कर्तृत्व काय याचा खुलासा करावा. गृहमंत्री आणि पुणे पोलीस आयुक्तांनी हा खुलासा करावा असं आवाहन Sanjay Raut करतात. कायद्याचं राज्य असं असतं का हा सवालही त्यांनी विचारलाय. पुणे संस्कृती आणि विद्येचं माहेरघर होतं, आज काय अवस्था केली आहे मोदी शहांच्या राज्यकर्त्या टोळीनं, असा प्रश्न संजय राऊतांनी विचारत Maharashtra त गुंडा राज आहे असं टायटल आपल्या ट्वीटला दिलंय. अधिक माहिती देण्यासाठी अभिषेक मुठाळ आपल्या सोबत आहेत. अभिषेक, या फोटोबद्दल माहिती काय मिळते? राऊतांनी फोटो तर ट्वीट केलाय, कधीचा फोटो आहे, कोण आहे मुख्यमंत्र्यांसोबत, ज्या व्यक्तीवरनं Sanjay Raut आक्षेप घेतात आणि बोचरे सवाल विचारतात?
ज्ञानदा, याबद्दल जर का बघायचं तर एकूण मागील आठवड्याचा संपूर्ण सारांश आपल्याला बघावा लागेल. एकूण मागील काही दिवसांमध्ये ज्या घटना घडल्या आणि त्या घटनांच्या पार्श्वभूमीवर काल देखील Sanjay Raut यांच्याकडनं एक फोटो जो आहे तो ट्विट करण्यात आलेला होता. आज देखील अशाच प्रकारे एक फोटो जो आहे तो ट्विट करण्यात आलेला आहे. कुठंतरी कायदा आणि सुव्यवस्था जी आहे ती बिघडत चाललेली आहे, सोबतच गुंडांना कुठंतरी आश्रय या सरकारमध्ये मिळतोय अशा प्रकारचा आरोप जो आहे तो Sanjay Raut यांच्याकडनं करण्यात येतोय. एकूण यामध्ये जर का बघायचं तर पुणे मध्ये मागील अनेक दिवसांमध्ये आपल्याला घटना ज्या आहेत त्या घडताना बघायला मिळत आहेत. त्यात अशात पुन्हा एकदा Sanjay Raut यांच्याकडनं अशा प्रकारचा फोटो जो आहे तो ट्विट करण्यात आलेला आहे. यात जर का बघायचं तर निलेश घायवळ हा जो गुंड आहे तो मुख्यमंत्र्यांसोबत त्यांनी फोटो काढल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच जे आमदार आहेत ते देखील आपल्याला यामध्ये दिसत आहेत. त्यामुळे कुठंतरी गुंडांना आश्रय देण्याचा प्रयत्न जो आहे तो या सरकारमध्ये होतो आहे अशा प्रकारचा आरोप होताना दिसतो आहे. मात्र यामध्ये जर का बघायचं तर दुसरीकडे जे शिवसेना आहे त्यांच्याकडनं अशा प्रकारचा युक्तिवाद करण्यात येतो आहे की अनेक जण आमच्यासोबत सेल्फी काढण्याचा प्रयत्न करतात, अनेक जणांकडनं युक्तिवाद जो आहे तो केला जातो आहे की अनेक जण आम्हाला भेटायला येतात, आम्हाला माहिती नसतं की ही लोकं कोण आहेत आणि त्यामुळे अनेकदा अनावधानाने हे फोटो जे आहेत ते काढले जातात. अशा प्रकारचा युक्तिवाद जो आहे तो काल मंत्री दीपक केसरकर यांच्याकडनं देखील करण्यात आलेला होता आणि त्यामुळे यात जर का बघायचं तर काल देखील या संदर्भात जे शिवसेना आहे युवा सेनेकडनं या संदर्भात कारवाई करण्यात आलेली होती, त्यामुळे आज या संदर्भात काही कारवाई करण्यात येते का हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
हो,
मात्र कायदा आणि सुव्यवस्था असेल किंवा मग गुंडांना आश्रय देण्याचा प्रयत्न असेल हा कुठेतरी सरकारकडनं होतो आहे अशा प्रकारे आरोप जो आहे तो आता मागील काही दिवसांमध्ये आपल्याला होताना दिसत आहे.
हे दोन्ही फोटोंच्या माध्यमातून सरकारच्या कारभारावरती, भूमिकेवरती प्रश्न उपस्थित करण्याचा मुद्दा अधोरेखित केलेला आहे Sanjay Raut यांनी. विरोधकांकडून एक प्रकारे हा मुद्दा अधोरेखित होतोय. धन्यवाद अभिषेक या माहितीबद्दल. तर काल श्रीकांत शिंदे यांच्यासोबत गुंड हेमंत दाभेकरचा फोटो ट्वीट केलेला होता संजय राऊतांनी आणि आज मुख्यमंत्र्यांचा सुद्धा एक फोटो अशाच एका गुन्हेगारासोबत ट्वीट करत Maharashtra मध्ये गुंडाराज सुरू आहे का असा प्रश्न त्यांनी विचारलाय आणि स्पष्टीकरण सुद्धा मागितलंय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.